मी मी मनापासून हार्दिक आभार मानतो की ही निवडणूक एक वेगळ्या पद्धतीनं गेलेली ही निवडणूक आहे. ही निवडणूक विकास हा मुद्दा आणि या गावातील शांततामय सामाजिक सहजीवन या दोन मुद्द्यावर लढलेली निवडणूक. त्यामुळं या शहराचं जे विकासाचं स्वप्न आहे ते घेऊन या गावाचं गावपण टिकवण्यासाठी आम्ही हा विचार घेऊन कराड शहरातील जनतेसमोर गेलो होतो. आणि मला असं या ठिकाणी वाटतं की ही निवडणूक नागरिकांनी हातात घेतलेली निवडणूक, या गावाला कोणी गृहीत धरू नये आणि या गावामधलं जे एक गावाचं जे एक विकासाचं स्वप्न आहे किंवा गावाच्या मध्ये शांततामय सामूहिक सहजीवनाचं जे स्वप्न या कराड शहरानं पाहिलं, निश्चितपणे आमच्या सर्वांच्यावर, लोकशाही आघाडी असेल, यशवंत विकास आघाडी असेल, आज जो विश्वास त्यांनी जो व्यक्त केलेला आहे, निश्चितपणे ह्या विश्वासाला आम्ही पात्र राहू आणि कराड शहराच्या विकासाचं एक नवीन स्वप्न घेऊन त्यासाठी अहोरात्र कष्ट करू.